तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही तो अधिकार मिळवा, नाहीतर लात मारा खुर्चीला, ताकद दाखवा, हिंमत दाखवा. तिथेच राहायचं, तिथेच बोलायचं, तिथेच खायचं आणि तिथेच चिडायचं, तिथेच मारायचं, तिथेच मारायचं. ही कुठली भूमिका आहे? याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे तुम्ही. मग कोणाचा पाठिंबा आहे? जाऊ दे, चांगलं आहे, भलं होत असेल, स्वच्छ, क्लीन चीट, आनंद होऊ देत क्लीन चिट त्यांना द्या, जेवढ्याला देतात तेवढ्याला द्या. अध्यक्ष महोदय, काय म्हटलं त्यांनी? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नियुक्त केल्या पंच्याहत्तर टक्के मुला म्हणजे सर्वांना सरकार न्याय द्या ही आमची भूमिका आहे. पण सारथी एवढेच पैसे महाज्योतीला द्या, द्या ना. मी तर मागचा माझा अधिकारच आहे, कारण विरोधात आहे, पण त्यांचा अधिकार आहे ना तिथे मागायचा, ते मिळवायचा आहे. मागायचा अधिकार माझा आहे, मागायचा अधिकार इकडच्यांचा आहे, देण्याचा अधिकार त्यांचा आहे, त्यांनी दिला पाहिजे ना. ते मागत बसलेत, कटोरा हात में लेकर दे, बाबा के नाम दे, भगवान के नाम दे, अल्लाह के नाम दे, ईश्वर के नाम दे. कशाला पाहिजे हे सोंगाडेपणा? आमची भूमिका स्पष्ट आहे, पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की आरक्षण देत असताना तुम्ही म्हणालात, आम्ही म्हणतो मराठ्यांना द्या, ओबीसीच्या हक्काचं काढून घेऊ नका. ओबीसीच्या हक्काचं कोणत्याही पद्धती काढता कामा नये. आणि काय भुजबळ वर्सेस जरांगे, सकाळी उठल्याबरोबर माईकवर जरांगे होणार, बोल ना, काही कळत नाही, ह्यांना समजत नाही, हा बिनडोकाचा माणूस आहे. आणि हे म्हणतात जरांगे हा कोण लागला आहे ना मला. अरे महाराष्ट्र हे तमाशा बघायसाठी आहे काय? तो मागतोय, त्याचा अधिकार असेल, तुम्ही मागा, तुमचा अधिकार आहे, पण कुठे मागावं? इथे मागताय, कॅबिनेटमध्ये मागा ना, तिथे सांगा. मी आरोप करत नाही, जेवढे भोगणं आम्ही भोगले आहेत ना लहान समाजाने, माझा समाज दोनशे अठरा जातीवर आहे, दोनशे अठरा नंबरवर पाहून घ्या. आम्ही जे भोगलो ना त्या फार वेदना भोगल्या तर त्या वेदना कोणीच भोगू शकत नाही, तुम्हाला सांगतो. अनेक उदाहरण सांगता येईल. आज मला सांगताना आमच्या अनेक मंडळींनी बोलले, नाही मी म्हणत नाही, नाकारत नाही की मराठा समाजामध्ये गरिबी नाही, खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या लोकांना न्यायाची अपेक्षा आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सगळा बघतोय, महाराष्ट्रातील मराठा समाज बघतोय, पण याला ज्या पद्धतीनं काम सुरू आहे राज्यामध्ये, ज्या पद्धतीनं सुरू आहे, कोणीतरी आवरलं पाहिजे ना, कोणीतरी व्यसन घातलं पाहिजे, पण ते होताना दिसत नाही अध्यक्ष महोदय. आणि यासाठी मला विनंती आहे, आम्हाला अठ्ठावीस कोटी रुपये मागितले होते, खरं आहे, तुम्ही द्या फुकटमध्ये, एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय. शासकीय कार्यालय काढलेत, ही मागणी सर्वप्रथम ओबीसीच्या वसतिगृहाची विजय वडेट्टीवारांनी महाराष्ट्रात केली. बहात्तर वसतिगृहाची पाच सहा वर्षापूर्वी केली. ज्यावेळेस सारथीचा सारथी सुरू झाली त्यावेळेस या पोरांचं काय, कारण मागासवर्गीय शेड्यूल कास्टसाठी हॉस्टेल आहेत, एस टी साठी वसतिगृह आहेत. मागा म्हणजे शेड्यूल कास्टच्या अनुसूचित जातीच्या वसतिगृहामध्ये पाच टक्के कोटा ओबीसी साठी राखीव आहे, तोही मिळत नाही. कारण मुलं जर जास्त झालेत तर या बावन्न टक्के पोरातील भटक्या जमातीपासून, रानोमाळ भटकणाऱ्या लोकांपासून, डोंगर दऱ्यात अंगावर धड वस्त्र नसणारा त्याचा पोरगा, त्याला जर तुम्ही वसतिगृह देणार नाही तर शिक्षण पोरगा कसा करेल, कशा पद्धतीनं जगेल? त्याला राहायला जागा नाही, त्याच्या पोराच्या शिक्षणाचा पत्ता नाही. म्हणून तुम्हाला मागणी करत होतो की बहात्तर वसतिगृह मी मंत्री झालो त्यानंतर याचा प्रस्ताव मंजूर केला. दुर्दैवानं म्हणा सुदैवानं म्हणा, जे काही झालं ते तुमच्या पुढे.
आणि
सत्तावीस पैकी अठरा तिकडेच गेलेत, अठरा पुढच्या लाईनीमध्ये बसलेत, त्यामुळे दुर्दैव आहे. बसले तर त्यांचा आनंद, आम्हाला सुदैवानं म्हणतो गेले बरं झालं, तिकडे झालेत.
वडेट्टीवार साहेब,
पण हा प्रश्न जो नाही साहेब,
विरोधी पक्ष नेते, नाही नाही आपण बोला वेळ तर, कारण आपल्याच पक्षातील इतर लोकांनाही बोलायचं आहे. आज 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 ज्या सदस्यांनी इकडे आपलं मत व्यक्त केलं त्यापैकी जयंत पाटील साहेबांनी तीस मिनिटं बोलले आहेत, बाकी सर्व सदस्य सात मिनिट ते दहा मिनिटाच्या मध्ये बोलले आहेत.
तुम्हीच म्हणाला, माझी विनंती आहे आपल्याला
माझ्याकडे अजून जवळजवळ पन्नास सदस्यांना बोलायची त्यांनी नावं आहेत. आपण विरोधी पक्ष नेते आहात, आपल्याला काही मी थांबू इच्छित नाही, परंतु आपल्या नंतर पन्नास लोकांना बोलायचं आहे एवढं फक्त आपण लक्षात ठेवावं. माझी आपल्याला विनंती राहील की आपण जवळजवळ तीस मिनिटं ऑलरेडी बोलला आहात, अजून एक पाच सात मिनिटात कन्क्लूड केलं तर इतर सदस्यांना संधी मिळेल.
साहेब, तुम्ही रेकॉर्ड करा, मी काही कोणाच्या विरोधात बोलत नाही. ह्या राज्य शांततेच्या मार्गाने जावं, राज्यामध्ये जे काही वातावरण झालेलं आहे त्या वातावरणातून कुठेतरी पडदा पडावा, हे प्रश्न सुटावेत म्हणून मी बोलतोय. मी कालपासून बोलायचा प्रयत्न करतो. अनेक आमच्याही बाजूचे लोक म्हणत होते, सदस्य म्हणत होते की आम्हाला बोलू द्या, आम्हाला बोलू द्या, त्यामुळे मी त्यांना बोलू दिलं. विरोधी पक्षनेता असला तरी मी शेवट बोलतोय. माझ्या वेदना तुम्ही समजून घेतल्या पाहिजे.
तुम्ही शेवटचं बोलत असाल तर काय हरकत नाही.
माझ्या माझ्या नाही नाही मी मी आज शेवट तुम्हाला उद्या करा ना, उद्या पण उद्या पण कार्य सुरू ठेवा. नाहीतरी सांगितलं आहे सीएम डीसीएम सगळ्यांनी म्हटलंय हे चालू ठेवा, पूर्ण होऊ द्या, दोन दिवस वाढवा, काय फरक पडतोय, करा. आता ते आमचे कुठे गेले लोणीकर साहेब नेहमी म्हणत होते की आम्हाला चान्स मिळत नाही, तर सगळ्यांना मिळू द्या, होऊ द्या एकदा. मी साहेब आपल्याला विनंती करतो, खरं तर मी फार बोलत नाही, पण मला वेदना माझ्या माझ्या मांडल्या पाहिजेत माझ्या समाजात. आम्ही ज्या पद्धतीने जगतो, मी सांगितलं एका मागासवर्गीय अध्यक्षांना.